नमस्कार, चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा बांधवांसह मुंबईला रवाना. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी पुन्हा मुंबईच्या दिशेने जात आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी व सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना झाला आहे. हा मोर्चा जुन्नर, राजगुरुनगर, खेड, चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी तसेच चेंबूर मार्गे मुंबईला जाणार आहे. मराठा मोर्चा दिनांक 28 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर पोहोचणार आहे. मुंबई दौऱ्यासाठी जात असताना मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या परिवाराची भेट घेतली. यावेळी त्यांच्या परिवाराला अश्रू अनावर झाले. आझाद मैदान येथे ते दीर्घकाळ आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. ही आरपारची व शेवटची लढाई आहे, असे जरांगे पाटील यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक हे कमीत कमी महिनाभर मुंबईमध्ये राहता येईल अशी तयारी करून घराबाहेर पडले आहेत. जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा नारा दिल्यानंतर गाव खेड्यातून मराठा बांधव मुंबईच्या दिशेने आरक्षणासाठी निघाले आहेत. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही असा निर्धार मराठा बांधव यांनी केला आहे. आपण पाहू शकता, लाखोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईकडे निघालेला आपण पाहत आहोत. मराठा आरक्षणासाठी हा मराठ्यांचा जनसागर मुंबईच्या दिशेने जात आहे. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक गाव खेड्यातील मराठा बांधव हा या मोर्चामध्ये सामील झालेला आहे. मराठा आरक्षणासाठी ही आरपारची व शेवटची लढाई असून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा निर्धार मराठा बांधवांनी केलेला आहे. लाखोंचा जनसमुदाय जरांगे पाटलांच्या एका हाकेवर एकवटला आहे. ट्रकाची ट्रका भरून मराठा समाज बांधव हा मुंबईच्या दिशेने निघालेला आपण पाहत आहोत. 15 दिवस पुरेल अशी शिदोरी व एक महिना पुरेल असा किराणा घेऊन मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघाला आहे. आज संध्याकाळी मुंबई येथील आझाद मैदानावर जरांगे पाटील यांचा मोर्चा पोहोचणार आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण मिळण्यासाठी व सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी मराठी समाजाचा मोर्चा हा मुंबईच्या दिशेने निघाला असून आज संध्याकाळी उशिरापर्यंत हा मोर्चा मुंबईतील आझाद मैदानावर पोहोचणार आहे. राज्यभरातून लाखोच्या संख्येने मराठा बांधव हा मोर्चामध्ये सहभागी होऊन मुंबईच्या दिशेने निघाला आहे. अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.